सगळ्यांना सादर प्रणाम. मी संध्याताई डोंबिवलीकर. याचं सुरुवात करण्याच्या आधी गायत्री मंत्र. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री माता की जय. परमपूज्य गुरुदेव की जय. वंदनीय माता जी की जय. वेद भगवान की जय. यज्ञ भगवान की जय. शांति कुंजरी द्वार की जय. 108 कुंडी गायत्री महायज्ञ एप्रिल की जय. सगळ्यांना सादर आमंत्रण. 108 कुंडी गायत्री महायज्ञ नारी सशक्तीकरण वर्ष या अंतर्गत शक्ती संवर्धन गायत्री महायज्ञ श्रीराम नवमीच्या दिवशी निमित्त श्रीराम गायत्री महायज्ञ आणि संध्याकाळी 11,111 दिव्याने दीपयज्ञ होणार आहे. सगळ्यांना सादर आमंत्रण आहे. 4 एप्रिल 2025 रोजी हा कार्यक्रम आहे. हा सर्व कार्यक्रम सगळ्यांसाठी निःशुल्क आहे. आपण जसं नवरात्रात एक कुंड हवन करतो, असे हे 108 कुंड माती शेणाने सारवून विटांनी बनवले जातील. ते सारवण्यासाठी सगळ्यांनी जरूर पोचावे, कारण कुंड बनवताना मंत्रांनी केलं तर आपले प्रारब्ध कटतात, म्हणून ही सेवा जरूर द्यावी. यज्ञशाळेत सेवा द्यावी. यज्ञासाठी सगळ्यांनी जोडीने आणि इतरांनी एकटे असला तरी यज्ञाला बसावे. हा सर्व कार्यक्रम निःशुल्क आहे, कुठलंही पैसे आकारणी नाही. तेव्हा सगळ्यांनी जरूर यज्ञाचा लाभ घ्यावा. ह्या यज्ञासाठी लागणारं जे सामुग्री आहे ती आपण स्वैच्छिक दान आम्ही स्वीकारत आहोत. कापूर, तूप, सुपारी, हवन सामुग्री, हवनाच्या समिधा म्हणजे लाकडं, त्याला लाकडं बोलू नये, अध्यात्मक भाषात त्याला समिधा म्हणतात, तुम्हाला समजावे म्हणून बोलले. आणि त्याचप्रमाणे कुंकू, हळद, अगरबत्ती, हवन सामुग्री हे सर्व काही, गाईचे तूप, आंबे, ह्या सर्व गोष्टी तिथे लागणार आहेत. तेव्हा जो कोणी या हवनाचा पूर्णाहुतीसाठी गोटे, नारळ, चुनरी, तुळशीची रोपं दान देण्यासाठी हवी आहेत, जे कोणी इच्छुक असतील त्यांनी हे दान आमच्यापर्यंत पोचावं. आम्ही ते स्वैच्छिक दान स्वीकारणार आहोत, कुठलीही बळजबरी नाही. जरी दान नाही दिले तरी यज्ञाला सगळ्यांनी बसावे. सर्व कार्यक्रम निःशुल्क आहे.
हा यज्ञ कशा विशेष उद्देशासाठी केला जातो? होता है सारे विश्व का कल्याण यज्ञ से, कल्याण यज्ञ से. जल्दी प्रसन्न होते हैं भगवान यज्ञ से, जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से. ऋषियों ने ऊंचा माना है ये स्थान यज्ञ का, ऋषियों ने ऊंचा माना है स्थान यज्ञ का. भगवान का ये यज्ञ है भगवान यज्ञ का, भगवान का ये यज्ञ है भगवान यज्ञ का. आता है देवलोक में इंसान यज्ञ से, जाते हैं लोक, जाते हैं देवलोक में इंसान यज्ञ से. जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से, जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से. होता है सारे विश्व का कल्याण यज्ञ से, कल्याण यज्ञ से. जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से. होता है कन्यादान भी इसके ही सामने, होता है कन्यादान भी इसके ही सामने. पूजा है इसको कृष्ण ने भगवान राम ने, पूजा है इसको कृष्ण ने भगवान राम ने. मिलती है राजकीर्ति व संतान यज्ञ से, मिलती राजकीर्ति संतान यज्ञ से. जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से, जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से. होता है सारे विश्व का कल्याण यज्ञ से, कल्याण यज्ञ से. जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से, जल्दी प्रसन्न होते भगवान यज्ञ से. बोले यज्ञ भगवान की जय.